जाधवर लॉ कॉलेज यांनी आज 10 महिन्याचा एक पब्लिक प्रॉसिक्युटरसाठी ट्रेनिंग अँड रिसर्च प्रोग्राम आखलेला आहे. Equivalent to first level of जज आहे. त्याच्यामध्ये प्रवेश करण्यास फायदा होईल आणि एक सरकारी एम्प्लॉयमेंट मिळेल आणि सर्व सुविधा त्यांना मिळतील. मी सर्व युवकांना महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर असं आवाहन करीन की आपण या कोर्समध्ये प्रवेश घ्यावा आणि आपलं करिअर जे आहे ते एक स्टेप वर न्यावं. नमस्कार, मी doctor Ravikumar Chitnis, MIT World Peace University Pune याचा कुलगुरू आहे. आज ओ हॉटेल, कोरेगाव पार्क, पुणे येथे डॉक्टर सुधाकरराव जाधवर आणि ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्या लॉ कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय परिषद जेवढे पब्लिक प्रॉसिक्युटर्स म्हणजे सरकारी वकील किंवा गव्हर्मेंट प्लीडर्स आहेत यांची इथे होत आहे. तसेच जाधवर लॉ कॉलेज यांनी आज 10 महिन्याचा एक पब्लिक प्रॉसिक्युटरसाठी ट्रेनिंग अँड रिसर्च प्रोग्राम आखलेला आहे, त्याचं उद्घाटन आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम अशा प्रकारचा ट्रेनिंग कोर्स सुरू होत आहे, त्याबद्दल त्याला आमच्याकडून शुभेच्छा. तसेच ही जी परिषद आहे ह्याच्यामध्ये सुद्धा जी डेलिब्रेशन्स होणार आहेत ही महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या संपूर्ण देशामध्ये प्रथम होत आहेत. सुधाकरराव जाधवर आणि त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधवर यांनी हा एक नवीन इनिशिएटिव्ह घेतला आहे. याचा फायदा काय, तर जे लॉयर्स आहेत त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर होण्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम किंवा जी परीक्षा द्यायला लागते ती परीक्षा थोडीशी अवघड असते आणि त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी कुठलीही मदत आत्ता उपलब्ध नाही आहे महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून हा जो कोर्स आहे हा महाराष्ट्रामधला सर्वप्रथम कोर्स, कदाचित देशामधला सुद्धा सर्वप्रथम कोर्स असेल. त्यामुळे महाराष्ट्रातील युवकांना जे लॉ फील्डमध्ये प्रॅक्टिस करतायत लॉयर म्हणून किंवा जे आत्ता LLB किंवा BBA LLB किंवा BA LLB किंवा LLM करतायत, त्या सर्वांना हा जर सायमल्टेनियसली कोर्स केला तर त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर जी लीगल सिस्टीममध्ये, ज्युडिशियल सिस्टीममध्ये equivalent to first level of जज आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रवेश करण्यास फायदा होईल आणि एक सरकारी एम्प्लॉयमेंट मिळेल आणि सर्व सुविधा त्यांना मिळतील. या कोर्सचा दुसरा फायदा मी असा बघतो आहे की त्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग मिळणार आहे. तिसरा फायदा असा आहे की विविध ॲक्ट जे आहेत तर त्या ॲक्टच्या अनुषंगाने ज्यावेळेला एखादी केस उभी राहते तर त्या केसची डॉक्युमेंटेशन कशी करता येईल सरकारी वकील म्हणून आणि त्याचे एव्हिडन्सेस लागतात, अन्यथा केस उद्या कोर्टात गेल्यावरही यू टर्न घेऊ शकते जर सफिशंट एव्हिडन्स नसतील. तर या दोन्ही सुविधा ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आपल्याला इथे देत आहेत. मी सर्व युवकांना महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर असं आवाहन करीन की आपण या कोर्समध्ये प्रवेश घ्यावा आणि आपलं करिअर जे आहे ते एक स्टेप वर न्यावं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.